मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ महिलांना मिळू नये म्हणून विरोधक त्यांची फसवणूक करीत आहे, असा गंभीर आरोप यवतमाळच्या राळेगावचे भाजप आमदार अशोक उईके यांनी केला आहे. जाणीवपूर्वक चुकीचे फॉर्म भरून भगिनींना अपात्र ठरवित आहे, चुकीच्या अफवा पसरवित आहे. हे षडयंत्र हाणून पाडण्यासाठी एकाच छताखाली महिला भगिनींना योजनेचा लाभ मिळवून देत असल्याचे आमदार उईके यांनी सांगितले. राळेगावमध्ये शासन आपल्या दारी कार्यक्रमाअंतर्गत त्यांनी विशेष शिबिराचे आयोजन करून 5000वर महिलांची लाडकी बहीण योजनेत नोंदणी केली. या ठिकाणी सर्व विभागाचे स्टॉलद्वारे बँक खाते, आवश्यक कागदपत्रे व ऑनलाईन नोंदणीसह झेरॉक्सची देखील व्यवस्था प्रशासनाने केली. या मतदारसंघ आदिवासी बहुल असल्याने त्यांची चुकीच्या प्रसारामुळे फसवणूक होऊ नये म्हणून काळजी घेत असल्याचे आमदार उईके यांनी सांगितले.
विरोधकाच्या माध्यमातून गरीब महिलांना, गरीब बहिणीला सन्मान देण्याची योजना जी सुरू झाली, मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचा अपप्रचार प्रचंड प्रमाणामध्ये विरोधक करत आहे. मला असंही कळलं का बा आमच्या मतदारसंघातून विरोधक ही योजना सुरू होऊ नये म्हणून, ही योजनेची प्रभावी अंमलबजावणी होऊ नये म्हणून कोर्टात सुद्धा जाण्याचा त्यांचा संकल्प आहे, अशी चर्चा ऐकायला आलेली आहे. काही विरोधक असंही नियोजन करत आहे, त्या एखाद्या गावामध्ये पात्र भगिनीचे चुकीचे अर्ज भरून घेणार आणि ते अर्ज अपलोड होणार नाही, त्यांना लाभ मिळणार नाही, जेणेकरून सरकारला बदनाम करण्याचं षडयंत्र या विरोधकाचं सुरू असल्यामुळे म्हणून तालुक्याच्या वतीनं, प्रशासनाच्या वतीनं आज एका ठिकाणी अंगणवाडी सेविकेला पुढाकार देऊन आम्ही एकही बहिणीची दिशाभूल होणार नाही, अपप्रचार होणार नाही अशा प्रकारचा संकल्प घेऊन तालुक्यामध्ये प्रभावी योजना राबवून अशाच प्रकारचा आपल्याला आश्वासित करतो.